नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच जणांना प्रश्न होता की आपण बोरवेल केव्हा घेतला पाहिजे, तर त्याविषयी माहिती देणार आहे. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा असे शेतकऱ्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजचा विषय की बोरवेल कोणत्या महिन्यामध्ये घेतला पाहिजे आणि त्याची कारणं काय काय ते सांगणार आहे. तर चला बघा व्हिडिओ स्किप न करता. तर बघा मित्रांनो, इकडं आमचा बोरवेल आहे. तर मित्रांनो, हे बोरवेल आम्ही एप्रिल महिन्यामध्ये घेतलेला आहे. तर मित्रांनो, ह्या बोरवेलचं सांगायचं झालं तर एप्रिल महिन्यामध्ये त्यावेळेस फुल चालत होता आणि नंतर पुन्हा कमी झाला होता. तर त्याचे कारणं पण सांगतो कशामुळं कमी झाला होता. तर मित्रांनो, जे कारण कारण मित्रांनो बरेच जणांना समजत नाहीत आणि बोरवेल आपण जानेवारी महिन्यापासूनच घ्यायला चालू करतात. तर हे न करता मित्रांनो आपण उशिरा बोरवेल घेतला पाहिजे. तर कोणत्या महिन्यामध्ये बोरवेल घेतला पाहिजे त्याविषयी माहिती देणार. तर मित्रांनो बघू शकता इकडे विहीर पण खोदलेली आहे आपण. तर सध्या तर आपण बोरवेलविषयी सांगतोय, तर बोरवेलविषयी संपूर्ण माहिती देतोय. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला योग्य महिन्यामध्ये बोरवेल घ्यायची माहिती मिळेल आणि त्या महिन्यामध्ये घेण्याचे कारण पण सांगतो आणि आधी घेतल्यानंतर काय होतं परिणाम ते पण सांगतो. तर मित्रांनो बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर बघा मित्रांनो, हे तुम्हाला इथं पाठीमागं बोरवेल दिसतोय, ते आम्ही एप्रिल महिन्यामध्ये घेतला होता. आणि नंतर पुन्हा काय झालं की बोरवेलला पाणी तर खूप लागलं होतं मित्रांनो. आणि पाणी खूप लागल्यामुळं काय झालं की नंतर मग त्या मशीनवाल्याने सांगितलं की बाबा पाणी खूप लागलेले तुम्हाला, मशीन खाली जात नाही आता, कारण मशीनला पाणी खाली जाऊ देत नाही. तर त्याच्यामुळं त्यांना खोदण्यासाठी त्रास होतो आहे. त्याच्यामुळं त्यांनी सांगितलं की बाबा फुल पाणी लागले. मग फुल पाणी लागल्यानंतर माणसाचं पण कसं असते की खाली खोल जाण्यापेक्षा वरीच पाणी लागले बाबा बास करा. मग नंतर काय होतं की पुन्हा आपण बास करतो आहे आणि नंतर बिल फिल करतो आहे मशीनचं आणि त्याचे पैसे देऊन टाकतो. आणि नंतर मग आपल्याला उन्हाळ्यामध्ये एप्रिल महिना, मे महिना असं संपत संपत येतो आहे. तर मे महिन्यामध्ये आपला बोरवेल कमी होतो नंतर. तर मित्रांनो मे महिन्यामध्ये बोरवेल कमी झाल्यानंतर मग आपल्याला वाटतं की बाबा आपण त्यावेळेसच पाणी लागलं म्हणून आपण बंद केला आणि नंतर आपलं आता पाणी कमी झालेलं आहे, तर मग आता काय केलं पाहिजे. तर मित्रांनो त्यावेळेस खूप खूप प्रश्न पडतात मित्रांनो. आणि पुन्हा मग आपल्याला वाटतं की बाबा त्यावेळेसच आपण बोरवेल खोल घेतला असता तर चांगलं झालं असतं. तर मित्रांनो असेच लोकांचे पण असते, जसं की आमचं झालं. आणि नंतर पुन्हा रिबोर करण्यासाठी आपल्याला डबल पाचशे फुटापर्यंत पैसे लावतात. म्हणजे पाचशे फूट जर बोर असेल म्हणजे जितका असेल तितका निम्मे पैसे, आणि तिथून खाली पुन्हा निम्मे प म्हणजे तिथून खाली रेट वेगळा असतो. तर जिथवर तुमचा पहिला बोर आहे तिथपर्यंत निम्मे पैसे लावले जाते, जा ज्या पद्धतीमध्ये रेट आहे त्या पद्धतीमध्ये. तर चला तुम्हाला रेटबद्दल बी सांगतो ह्याच व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो रेटबद्दल जर सांगायचं म्हणलं तर काय असतं की जसं जसं उन्हाळा येईल तसं तसं लोकांना बोरवेल जास्त घ्यावं वाटते. तर आणि मग नंतर रेट पण जास्त असतात, कारण मशीन भेटत नाहीत आणि लोकांचे पस पण शेतामधले पैसे जे मालाचे असतात ते रिकामे होते. त्याच्यामुळं सर्वजणाला वाटतं की बाबा आता बोर घ्यावा आणि बोर मग उशिरा घेतल्यामुळं जास्त पैसे लागतात आणि त्यांचा फायदा पण होतो बरं का. तर लवकर बोर बोर घेतल्यामुळं नुकसान पण होते. तर लवकर पाणी जे लागले तर ते पाणी पुन्हा मित्रांनो कमी होतं आहे आणि कमी झाल्यामुळं बोरवेल माणूस म्हणते किंवा उशिरा घेतला असतं तर चांगलं झालं असतं. कारण उशिरा घेतल्यामुळं फायदे होतात की वरलं पाणी कमी होतं आहे आणि खाल्ले पाणी जे आहे खोलचं तर चांगलं पाणी तेच राहतं पाणी. तर जसं जसं जास्त उशिरा घेताल तितका फायदा होणार आहे मित्रांनो. तर फायदा पण सांगतो आता बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. मित्रांनो खूप ऊन लागायला लागले, त्याच्यामुळं सावलीला आले होते. वाट पाठीमागं तुम्हाला बोर पण दिसतोय आपला. तर मित्रांनो उशिरा म्हणजे आता एप्रिल मे महिन्यामध्ये बोर घ्यायचं कारण म्हणजे की वरली पातळी सगळी कमी होती मित्रांनो आणि नंतर मग खाल्ली पातळी फक्त राहते आणि खाल्ली पातळी राहिल्यामुळं काय होतं की आपला बोर पण नंतर ह्याच्यामध्ये म्हणजेच जितका उन्हाळा येईल तितका त्या प्रमाणामध्ये बोर कमी होत नाही. तर मित्रांनो आता सध्या बोर घेतलेली नंतर पुन्हा कमी पडत होते आणि आमच्या गावात पण खूप बोर असे कमी झालेले आहेत मित्रांनो. आणि त्याच्यामुळं मग आज म्हणलं चला आज ह्या विषयावरच काढा व्हिडिओ की आपल्या जे शेतकऱ्याला बोरं घ्यायची तर ती बोर कोणत्या महिन्यामध्ये घेतला पाहिजे. तर मित्रांनो मे महिन्यामध्ये खरं तर बोर घेतला पाहिजे. मे महिन्यामध्ये केव्हा पण एक तारखेपासून तीस तारखेपर्यंत बोर घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो त्या महिन्यातलं पाणी शंभर टक्के सक्सेस होणार आणि टिकते पण, कारण आता बोर घेतलेले नंतर कमी होतात आणि कमी झाल्यामुळं मग शेतकऱ्याला वाटतं की उशिरा बोर घेतला असतं तर चांगलं झालं असतं. आणि मग उशिरा बोर घ्यायचं कारण हेच आहे मित्रांनो की त्याचं पाणी टिकतं आहे आणि लवकर बोर घेतलेचं पाणी सगळं कमी होतं आहे. तर मित्रांनो आमच्या गावामध्ये बरेच जर बोरं कमी झालेत किंवा फेल गेलेत असं म्हणायला काही हरकत नाही, कारण बोरचं पाणीच गेलेलं आहे सगळं. तर चलून बंद पडलेत आणि मग नंतर रिबोर करण्यासाठी जर खाली पॉईंट असलं तर रिबोर करता येतो, नाहीतर रिबोर पण करता येत नाही मित्रांनो पुन्हा, कारण खाली जर पाणी नसेल तर रिबोर करण्याचा प्रश्नच येत नाही मित्रांनो. तर त्याच्यामुळं आपल्याला रिबोर पण करता येत नाही. तर मित्रांनो वारं यायला लागले, त्याच्यामुळं मी साईडला बघतोय जर झाडं हलवलेली असली तर आपल्याला आवाज मोठा करता येतो त्याच्यामुळं. तर मित्रांनो ह्याच्यामुळं आपल्याला बोरवेल मे महिन्यामध्ये शेवट घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपलं पाणी टिकेल आणि शेतकऱ्याचं नुकसान होण्यापासून वाचेल. तर मित्रांनो अशाच पद्धतीने आपले शेतकऱ्याचे व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. भरपूर जणांचे प्रश्न येतात मित्रांनो, तर त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करतो. तर आज मग मला वाटलं की चला आपल्याला शेतकऱ्याचं नुकसान होण्यापासून वाचवायचं, तर मग आपण आज सांगायला पाहिजे की आपण बोरवेल शेतकऱ्याला केव्हा घ्यायला पाहिजे. तर आपलं तेवढंच मार्गदर्शन एक दोन शेतकऱ्यांनी जर तेवढ्या उशिरा जर बोर घेतली समजा मे महिन्यामध्ये तर त्यांचा फायदा होईल. तर मित्रांनो थोडंफार जरी पाणी लागलं का त्यावेळेस तर ते पाणी टिकतंय मित्रांनो. तर त्याच्यामुळं मे महिन्यामध्येच शंभर टक्के बोर घ्या तुम्ही आणि पाणी पण शोधायला तेवढं परेशानी होणार नाही. कारण जी मेन मेन झरे असते तर तेच म्हणजे जे जास्त वेळ टिकणारे झरे तेच झरे चालू राहतात मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही मे महिन्यामध्येच बोरवेल घ्यायला पाहिजे, तर माझं तर मत आहे. कारण तुम्ही म्हणताल की पुन्हा लय महाग होतील, म्हणजेच बोरचा रेट खूप महाग होतो आहे, तर आम्ही बोर मग आताच घेतला पाहिजे कारण आपला फायदा होतो. तर मित्रांनो फायदा आता बघताल पण नुकसान तुमचं पुढे होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आताच फायदा तुमचा बघू नका, तर पुढलं नुकसान तुम्ही बघा आणि बोरवेल मे महिन्यामध्येच घ्या. तर मित्रांनो अशीच मी रोजचे रोज तुम्हाला माहिती देत असतो मित्रांनो, कारण जे ऐकत आहे माहिती त्याचा थोडा ना थोडा फायदा होतच असतो आहे, कारण आपलं कामच आहे की माहिती देणं. तर माहिती तुम्हाला कशी वाटते मित्रांनो ते पण आपल्याला कमेंटद्वारे कळवीत जा. तर चला आता व्हिडिओ आपण थोडासा मोहरी नेऊया, तर दुसरी पण माहिती थोडीफार द्यायला पाहिजे आपण ह्या व्हिडिओमध्ये, कारण बरेच शेतकऱ्याचे नुकसान व्हायला नको आहे. कारण वर्षभराची जी त्याची कमाई समजा म्हणायचं आपण शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यामध्ये कसं असतं की काही काला शेती जास्त असते, काही काला कमी असते, परंतु पाणी तर पाहिजे आणि पाणी नसेल तर मग शेतामध्ये पण तेवढं येत नाही. तर त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला शेतामध्ये पाणी केलं पाहिजे. तर पाणी करण्याचं कारण म्हणजे विहीर केव्हा पण खोदली तरी चालते मित्रांनो, कारण विहीर झोळवून बघून, तर आमच्या इकडं विहीर आहे तर असं बघू शकता झोळवून आहे इकडं साईडनं, म्हणजे तिथं मी उभा आहे, इथं लवण आहे जास्त, इकडून पण चढ आहे आणि तिकडून मागून पण चढ आहे आणि इथं लवण आहे, त्याच्यामुळे विहीरला पण थोडंफार प्रमाणामध्ये पाणी येते. तर बोरचं तसं नसतं मित्रांनो, बोरला पॉईंटच बघायला लागतो चांगला, तर त्या पॉईंट जर नसेल तर मग पाणी पण तेवढं लागत नाही मित्रांनो. जेणेकरून आपल्याला पाणी लागावं त्यासाठी सांगतो की मे महिन्यामध्येच आपण बोरवेल घेतला पाहिजे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती आमची कशी वाटली आपल्या चॅनलवर बघण्यासाठी, तुम्हाला अशीच व्हिडिओ बघण्यासाठी, तर मित्रांनो अशीच नवनवीन तुम्हाला शेतीविषयक माहिती जर पाहिजे असेल तर मित्रांनो तुम्ही आताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपली अशीच व्हिडिओ तुम्हाला रोजची रोज बघायला मिळतील मित्रांनो. कारण शेतकऱ्याविषयी शेतीमधले असेच नवनवीन मी व्हिडिओ आपल्या चॅनलच्या मार्फत देण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतील ते पण आपल्याला सांगा मित्रांनो. तर चला आपण आता भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ही माहिती कशी वाटली ती पण सांगा आपल्याला. तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.